अमेरिकेतील दिग्गज टेक कंपनी मायक्रोसॉफ्टने भारतातील कमर्शियल रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक वाढवत आहे. कंपनीने पुण्यातील येथे एक मोठा जमिनीचा व्यवहार केला आहे, ज्यामुळे राज्य सरकारच्या तिजोरीत 31 कोटी रुपयेहून अधिक रक्कम जमा झाली. जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात व्हॅल्युएबल कंपनी मायक्रोसॉफ्टने भारतात एक मोठा व्यवहार केला आहे. स्क्वेअर यार्ड्सने दिलेल्या माहितीनुसार कंपनीने पुण्यात हिंजवडी येथे 519.72 कोटी रुपये मोजून एक जमीन खरेदी केली आहे. पुणे शहर हे देशातील प्रमुख IT हबपैकी एक आहे. गेल्या काही वर्षात मायक्रोसॉफ्टने भारतातील कमर्शियल रिअल इस्टेट सेक्टरमध्ये स्वतःची गुंतवणूक वाढवली आहे. मायक्रोसॉफ्टचे भारतात अनेक डेटा सेंटर, डेव्हलपमेंट सेंटर आणि ऑफिस आहेत. जगातील सर्वात मोठी आणि प्रसिद्ध टेक कंपनी मायक्रोसॉफ्टचे मार्केट कॅप 3 ट्रिलियन डॉलर इतके आहे. ॲपलनंतर मायक्रोसॉफ्ट सर्वात व्हॅल्युएबल कंपनी आहे. रजिस्ट्रेशन डॉक्युमेंटनुसार मायक्रोसॉफ्टचे भारतातील unit Microsoft Corporation India Private लिमिटेडने पुण्यातील हिंजवडी येथे 66,414.5 वर्ग मीटर अर्थात 16.4 एकर इतकी जमीन खरेदी केली आहे. हा व्यवहार ऑगस्ट महिन्यात झालाय. कंपनीने Indo Global Infotech City LLP कडून ही जमीन खरेदी केली आहे. या व्यवहारासाठी 31.18 कोटी रुपयांचे मुद्रांक शुल्क आणि 30,000 रुपये रजिस्ट्रेशन फी दिली आहे. मायक्रोसॉफ्ट कंपनीने 2022 साली पिंपरी चिंचवड येथे 25 एकर 328 कोटी रुपयांना खरेदी केली होती. याच वर्षी कंपनीने हैदराबादने 48 एकर जमिनीसाठी कंपनीने 267 कोटी रुपये मोजले होते. मायक्रोसॉफ्टला भारतात बिझनेस वाढवायचा आहे. खास करून डेटा ऑपरेशन्स वाढवण्याचा कंपनीचा प्रयत्न आहे आणि यासाठी जमीन खरेदी करण्याचा कंपनीचा हेतू यासाठीच आहे. कंपनीने याआधी पुणे, मुंबई आणि चेन्नई येथे डेटा सेंटर तयार केले आहेत. मायक्रोसॉफ्टचे भारतात 23,000हून अधिक कर्मचारी आहेत. कंपनीचे बेंगलोर, चेन्नई, हैदराबाद, मुंबई आणि पुणे येथे कार्यालय आहे. या वर्षाच्या सुरुवातीला कंपनीने भारतात एक मोठे स्किलिंग इनिशिएटिव्ह सुरू केले आहेत. याद्वारे 20 लाख लोकांना 2025 पर्यंत AI आणि डिजिटल स्किलचे ट्रेनिंग दिले जाणार आहे.